मोगरा गणाची जाळी, ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, Bhalya bhalyachi वाट मी लावली. ही गाणी डीजेला जी वाजत्यात वाजत्यात, पण हीच गाणी घराघरात, देवळात, देवीच्या कार्यक्रमामध्ये वाजता म्हणजे वाजतात. ज्या गायिकेच्या गाण्यांशिवाय आराध्यांचा मेळावासुद्धा अपूर्ण अशी महाराष्ट्राची शान आणि गावरान गायिका म्हणजे साखराबाई टेकाळे. आज त्यांच्याविषयी जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या व्यक्तीला वाचायला येत नाही, लिहायला येत नाही, पण पाच हजारापेक्षा जास्त गाणी गायली आणि हजारापेक्षा गाणी हिट दिली,
घावली, Bhalya bhalyachi वाट मी लावली.
देवतांचाच आशीर्वाद असणार असं म्हणावं लागेल. कारण असे कित्येक शिक्षण घेऊन सुद्धा लोकांना नोकऱ्या मिळत नाहीत, काही आयुष्यात करू शकत नाहीत. परंतु ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नाही त्या व्यक्तीने आयुष्याचे तीस वर्ष संगीतात आपले योगदान आणि संगीताची सेवा केली. देव आपल्या गाण्यातून देवांची सेवा केली. साखराबाई टेकाळे मूळच्या कळंब तालुक्यातील पिंपळगाव डोळा या गावच्या. त्यांची आई त्यांच्या घरी देवीचे कार्यक्रम करायचे, जसे यल्लामाचे मेळे, चौकभरण, गेनमाळ अशा कार्यक्रमामध्ये त्यांची आई गाणी म्हणायच्या. त्यांच्याकडूनच पाहून साखराबाई यांच्यात हा गुण विकसित होऊ लागला. घरची परिस्थिती गरिबीची आणि हालाकीची असल्यामुळे त्यांचे शिक्षण अपूर्ण राहिले आणि त्यांना शिक्षण घेता आले नाही. देवाची एवढी मोठी कृपा की त्यांना तेराव्या वर्षीसुद्धा त्या त्याला चाल देता यायला लागली, त्यांना संगीत देता यायला लागले, शब्दरचना करता यायला लागली सुद्धा राहू लागली. ह्याला देवी चमत्कारच म्हणावं लागेल. कार्यक्रमाला आणि घरोघरी गाणी म्हणायला जाऊ लागल्या, त्यांना बोलावणेसुद्धा येऊ लागल्या. परंतु एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडला आणि त्यांना आणि त्यांच्या मिस्टरांना आपलं गाव सोडून मुंबईला स्थलांतर करावं लागलं. मुंबईमध्ये राहत असताना ओसाड जागेवर जेमतेम दोन तीनच कुटुंब होती आणि भीतीपोटी लोक एकत्र होऊन देवाची गाणी असेच नेहमी गाणे म्हणत असताना कोणीतरी तिसऱ्या व्यक्तीने त्यांची गाणी ऐकली आणि त्यांना कॅसेट रेकॉर्ड करण्यासाठी त्यांनी आग्रह केला आणि इथंच त्यांच्या एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली.
म्हणत असत.
त्या व्यक्तीने तुम्ही हजार रुपये द्या आणि आपण एक गाणं तयार करू आणि मग तुम्हाला अजून तुम्ही प्रसिद्ध व्हाल असे त्यांना आमिष दाखवले आणि त्यांची फसवणूक केली. साखराबाईंनी नवऱ्याला न सांगता गपचूप त्या माणसाला हजार रुपये देऊन गणबाई मोगरा हे गाणं रेकॉर्ड केलं. परंतु इथेच त्यांचा घात झाला. त्या व्यक्तीने हे गाणं सुमित कॅसेटला दिले. ते गाणं रिलीज झाल्यानंतर त्या गाण्याने अक्षरशः महाराष्ट्रात धुमाकूळ घातला. याची कल्पना साखराबाईंना तोपर्यंत नव्हती जोपर्यंत सुमित कॅसेटचे मालक त्यांच्या घरी त्यांना शोधत आले जेव्हा त्यांच्या घरी हा प्रकार कळला तेव्हा त्यांचं त्यांचे मिस्टर घरीच होते आणि त्या घाबरल्या आणि तेही सु त्यांचे पतीसुद्धा घाबरले. आणि गपचूप तुम्ही हा गाणे रेकॉर्ड केले हे त्यांना कळताच त्यांनी त्यांना खूप मारले. आणि तर जसे जसे गाणं खूपच फेमस झालं, सुमित कॅसेटवाल्याने त्यांना अजून गाण्यांची ऑफर दिली, तेव्हा कुठं त्या त्यांना गाणे म्हणायची आणि कॅसेट रेकॉर्ड करायची परवानगी मिळाली. बघा, जेव्हा तुम्ही भक्ती ही भक्तिभावाने करता, भोळ्या मनाने करता, न काही मागता करता, देवसुद्धा तुम्हाला खूप काही नकळत देत राहतो. तसंच हे साखराबाई यांच्या बाबतीत घडलं. आज त्यांच्या नावावर पाच हजारापेक्षा गाणी आहेत आणि आज त्यांची गाणी हजारापेक्षा हिट आहेत. त्यांच्या गाण्याशिवाय भक्ती मेळावा, आराध्याचा मेळावा अपूर्णच. आज त्यांचे गाणे चौका चौकात, प्रत्येक डीजेवर, प्रत्येक घरात, प्रत्येक गोंधळात, जागरणात वाजतोच वाजतो. आज त्यांच्या गाण्याशिवाय देवी देवतांची गाणी अपूर्णच असे म्हणतात. अशा महान गायिकेला आणि लोकसंगीतात केलेल्या योगदानाला आमच्याकडून मानाचा मुजरा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.